सर आज तुम्ही वर्करांक वर्करांना गेल्या सो किती परिस्थिती त्यांची आयची डेटी तुम्ही आमकां ब्रीफ करू शकता पहिली गजा हा गोंयकारांक मेळपाक गेलां दुसरी गजाल ते नायन्टी सिक्स म्हणजे शहाण्णव दीस जाले या आझाद मैदानाचेर बसल्या तर आमचं हो गोवा आसा म्हणजे हे जे आमचे गोय आसा एका प्रतिष्ठित एक गव्हर्मेंट आसा या गव्हर्मेंटान इंडस्ट्रील मिनिस्टर आसा ताज्या उपरांत लेबर मिनिस्टर आयज म्हाका एकूच एकच प्रश्न जाय या तुमच्या माध्यमातून हे मिनिस्टर न्ही हे गोंयकार जर हांव चुकीचो उलयना तर तर एक गोयकारां एक इतके गोयकार दिसती दिसते ना शाण्णव म्हणजे नायन्टी सिक्स डेज आणि हे हे जे कितें आता दिलां हे तर म्हाका सगळी कॉमेडी सर्कस दिसता आय स्पेसिफायड द वर्ड कॉमेडी सर्कस हे पयलीं हांव वाचता ही सर्कस बरयल्या कोणी ती त्याच्या पहिली हा त्यांना कस ॲडव्हाज दिना हांव आयज मुद्दम तेंकां मेळपाक आयलो इवन आय वॉज नॉट वेल well, तुम्ही जण हांव बरो नाशिल्लो कित्याक येवपाचें कारण म्हटल्यार कारण खचंच आमचा गोयकार रस्त्यावर दोवच नू आणि रस्त्यावर देवासारखी त्याची परिस्थिती जाऊच हो माझा उद्देश असा हे पहिली वास्तव हे सरकसीन बरला ते त्याच्या उपरणून त्यांना परत मेळपास येतो आणि एज एडव्हाज असा तो देतो आणि त्याच्या उपरांन हा सीएमात मेळटलो जर पॉसिबल असा तर इंडस्ट्रीयल मिनिस्टर आणि लेबर मिनिस्टर त्यांक मेळटलो मला पुराय विश्वास असा डॉक्टर प्रमोद सावंत तरी उजवाड घालतो जो पण जोपर्यंत हे हांव वाचना तोपर्यंत उजवाड काडूंक कितें तें म्हाकाच जर खबर ना तर तें एक्सप्लेन करू शकना सो so, म्हाका एक दोन दिस टायम हांवें घेतला आता तेंच्या अपाट आतां ते आता उलयलाय बी जर हाजे ह्या अतिरिक्त जर कितें माझी मदत लागता जर म्हाका सांगात आय एम रेडी टू हेल्प दॅम बिकॉज माझ्या गोयकारांना हॅल्प करच्या खातं हा तो किंवा तो महापशेचं हे पोहोच ना गोयकार एज आय हॅव डन आतापर्यंत तुम्ही बी जाणा गोयकार म्हणून हांव एक मदत करपाक गेला आणि गोयकारांना मदत खंयच्या वर्करांक बी थँक्यू बरें फोर्टी सिक्स फोर्टी सेव्हन <laughs> वर्कर इतली दुःखाची गजाल असा जे ते कंपनी स्टार्ट झाली नासले सत्तावीस वर्षांनी काम केले आणि आज ते आझाद मैदानाने बसला हेचे पण हा एक सांगता दुःखाची गजा ह्यांच्या खातीत नी ती दुःखाची गजा ह्यांना हेच्या आमदार इतकी वर्षां आमदारांना त्यांच्यानी वोट मारले आज जर ते हांगा बसल्या त्यांची बायल भी बाबा आ जेवल्या फाल्या त्यांच्या भुरग्यांक स्कॉलाक वसपास ती बॅग आसा छत्री असा हे काम आमदारांचे कित्याक त्यांना निवडून हाडपी हे लोक आणि आज सगळ्या लोकांनी हेजो विचार करपाक जाय निवडून हाडल्या उपरांत जर आमदार वो थे बसता आपल्या वोटरांना जर अशें हांगा बसयता तर त्यांना केन्नाच निवडून हो नो जर मेसेज आयकून जर आमदार यांचं आमदार ह्यांना मदत करपाक येता तर ती बऱ्यांतली बरी गोष्ट आणि जर येयना तर लोकांनी चिंतपाची गरज असा एक कसले कास्ताचे लोक ते आज फ्युरियस कित्याक उलय हांव हे गोंयकार हे न्ही आज अशी ऐकून येते यांच्याकडले आणि घाटी काही पाच पाच लाख रुपये पगार घेऊन थंय बसल्या आणि एक गोयकार हांगा रस्त्यार बसल्या लज दिसपाक जाय का लज आणि जाता जाल्यार मांडवीन जीव दिवन मरपाचे यांच्या निसर यांच्या कडेन कांयच करपाक जायना आनी एक गजाल अशी आसा की भाऊ श्रीपाद ना इलेक्शनाचे पयली तेजे म्हाका कांय विचार नाका तूं आतां तो दिश्टी पडना कित्याक म्हाका कांय विचारीत नाका तूं हांव ना तेका आय डोंट नो हिम आय नो ओन्ली डॉक्टर प्रमोद सावंत कारण म्हाका खबर आहे ग्रिव्हियन्स कोणाकडे घेऊन ते आत्ता हायन उलय वोट घेऊन जर कोण घराकडे सुशेगाद न्हिदल्या त्या जर पडलेले ना तर आम्ही बाकीच्या लोकांना ब्लेम करून कंपनीक ब्लेम करून कितें फायदो आसा रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ कॉन्स्टिट्युंसी हे ऐकलं अमर तर तेजें काम किरे फक्त कॉन्स्टिट्युंसी रिप्रेझेंट करत नॉन्स्टिट्युएंसीच्या लोकांना सुद्धा रिप्रेझेंट पडटा त्या कॉन्स्टिट्युंसीच्या लोकांचे प्रत्येक प्रॉब्लेम त्यांनी सेंट्रल किंवा असेंब्लीन वरचे पडटा आज ताका एक सुद्धा मनीस मनसून सेशन चालू नाका ते इश्यू घेऊन जाय ते घेवन कोण उलोवचो ना सो उलो माझी रिक्वेस्ट प्रमोदाक ह्या या गोयकारांकडे पळय तुझ्या कॉन्स्टिट्युंसीची असतं नेबरिंग कॉन्स्टिट्युंसीची असतं पण पैतना गोयकार म्हणून पण यांच्या बायले भुरग्यांक पण आयज एकटो त्यांचा मनीस उलयता आपण एकटो का एकटो काम करता आवय असा बापूय आसा भगी असा परिस्थिती किती गोयकारांची आयज अक्षरशः रडोन येता जेव्हा गोयकार असो जर आमचो पावसान भिजवून शंभर शंभर दीस त्या आपलो हक्क मागूंक वचं पडटा आणि गोयकारांना हक्क मागच्या खात्या कोर्टात वडा इतर एकदम दुर्दैवी गजाल हे केना घडवून जायना कॉन्स्टिट्युशन ज्य गजाली आमी संविधान <coughs> संविधान म्हणजे ह्यांना खबर हा हांव एडवायज करता सगळ्या आमदारांना परत एकदा वाचा तें संविधान जर वाचूंक कळटा तर ना बसा आणि तें करा करीत सगळ्यांक लॅटर केले <laughs> जे एल ओपी केले त्यांच्यानी बाकीचे आमदारात केले पण एकूच आमदार आलो म्हणले विजय सरदेस आणि तो दुसरो तू तू आमदार काय न तू न्हू तू सोशल वर्कर कोणी सगळे ह्यांना सपोर्ट दिवस कित्याक घेऊ ना ना खूपशे येलेक्टिव्हिस्ट आले खूपशे लोक ना आयले कोण येऊ ना विजय आयो पण हा किती म्हणत हा किती म्हटलं हे पण ताराय असा हा किती म्हणत तू पण व्हरी सिंपल गजाल असा असेम्ब्लीत मुद्दो मांडून तेजेर पॉलिटिक्स एक करप ही एक गजाल आणि ह्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व करप ही एक गजाल आय एम नॉट इंटरेस्टेड इन मेकिंग पॉलिटिक्स इन एसली आय एम इंटरेस्टेड इन फिडींग दॅर कामात त्याच्या फॅमिलीचे पोट भरपूर हा इंटरेस्टेड हा हे उलय हा हेम्ब्लीच गजाली तुमच्याकडे जाता ऑन द स्पॉट गोल स्पॉट करून दाखवत गोल स्पॉट म्हणून एक सॉफ्ट ड्रिंक येते खबर आहे हा लहान असताना पियाले तीच करून दाखवपाची आज गरज असा आणि मला विश्वास असा रे जोपर्यंत वाचना तोपर्यंत हा काय उचं ना पण वाचल्या उपरात कन्सर्न मिनिस्ट्रीक सगळ्यांना माझे प्रश्न येतले थँक्यू